नमस्कार, तुमचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक क्षेत्र जे आहे बेलापूर विभाग त्याच्या बाहेर उभा आहे आणि माझ्यासोबत आहे इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीचे बेलापूर क्रमांक पॅनल क्रमांक सत्तावीस मधून प्रमोद जोशीजी. जोशी साहेब, मला सांगा, आज तुम्ही उमेदवारी अर्ज केला आलेला आहात, आपल्या फॅमिली सोबत आहेत, तुमच्या कार्यकर्त्यांसोबत आहेत. अं, नक्की मला सांगा, पॅनल क्रमांक सत्तावीस मध्ये एकंदरीत पक्षाने तुम्हालाच उमेदवारी का द्यावी यावर तुमचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे?
काय ज्या वेळेला या इथे पक्षाची स्थापना झाली त्यावेळेला पक्षामध्ये आम्ही फक्त गिनेतीने लोक होतो आणि त्यामध्ये सिनियरिटी म्हणजे पक्षाचा फाउंडेशन मी आहे. त्याचप्रमाणे मी जनसंघापासून माझा भारतीय जनता पार्टीचा प्रवास आहे आणि त्या हिशोबाने सतत मी कार्यरत आहे आणि त्या हिशोबाने पक्षाने माझा विचार करावा अशी माझी भूमिका आहे.
अ, सर, तुम्ही फाउंडर मेंबर आहात तुमचा नवी मुंबई जिल्हा भारतीय जनता पार्टीचे. मग एकंदरीत आतापर्यंत तुम्हाला उमेदवारीच्या माध्यमातून न्याय मिळाला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला अन्याय वाटला नाही का एवढ्या वर्षात? कारण की वीस पंचवीस वर्ष आम्ही तुम्हाला पाहतोय, आपण सातत्याने कार्यालय फाउंडर मेंबर आहात भारतीय जनता पार्टी नवी मुंबईचे, मग आतापर्यंत उमेदवारीपासून उमेदवारी तुम्हाला वंचित का ठेवलं?
नाही, उमेदवारीपासून वंचित नाही, कारण त्या प्रभागाची रचनाच अशी आहे, कारण मी ओपन कॅटेगरीमध्ये होतो. आतापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णवला पहिली निवडणूक झाली तेव्हा ओपन कॅटेगरीमध्ये मी उभा होतो. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं त्या पद्धतीने काही नव्हतं काम. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीला ओपन याची कॅटेगरीची ज्या जिथे जागा आली त्या तिथे मला त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं. त्याप्रमाणे मी सी बी डी सेक्टर तीनमधून पण एकदा निवडणूक लढवलेली होती. मी मुळात बेलापूरला राहत असताना पण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नसल्यामुळे त्या तिथे मला सेक्टर तीनमधून पण उभं राहण्याची त्यांनी मुभा दिलेली होती आणि त्याप्रमाणे मी तिथे निवडणूक लढवली आणि सर्वांनी पाहिलं का का पद्धतीने आम्ही निवडणूक लढवली गेली.
सर, पॅनल क्रमांक सत्तावीस तुमचा आहे बेलापूरचा, तो ग्रा-, ग्रामस्थ म्हणजे ग्रामीण भाग आहे, कॉलनी आहे आणि झोपडपट्टी अशा तिन्ही याचे पॅ-, तिन्ही पॅटर्नमध्ये तो येतो, तीन घटक आहे याच्यामध्ये. तर त्याचा एकंदरीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचं काय मत आहे की ते भारतीय जनता पार्टीला आणि उमेदवार म्हणून तुम्हाला पाठिंबा देतील?
मुळात असं आहे की जे गावठाण आहे त्या गावठाणचा विकास झाला नाही. आपण आजूबाजूचा परिसर पाहिला तर त्याच्या विकासाची हे पाहिली आणि गाव पाहिलं तर गावामध्ये कुठल्याही प्रकारचा तसा इमारती विकास व्हायला पाहिजे होत्या त्या पद्धतीने झाल्या नाहीत. गाववाल्यांनी आता काय झालं, महानगरपालिका येऊन जवळजवळ तीस वर्ष झाली आणि तीस वर्षात गावाकडे लक्ष घातलं नाही, त्याच्यामुळे लोकांनी गरजेपोटी पाहिजे तशी घरं बांधली. त्याच्यामुळे रस्त्या बिस्त्याचा जो हे आहे त्या रस्ते बिस्ते असल्यामुळे त्यांना परवानगी पण सुद्धा गा यांनी महानगरपालिकेने दिली, त्याच्यामुळे ते अधिकृत ठरवले गेले, अनधिकृत ठरवले गेले. आता आम्ही त्या विचार करतो की तुम्ही स्लम म्हणून पहिला डिक्लेअर केलेला आहे तर पंच्याण्णवला महानगरपालिकेने कमीत कमी जे नगरसेवक आले त्यांनी गावाकडे लक्ष ठेवायला पाहिजे होतं. पंच्याण्णव झाले, दोन हजार झाले, दोन हजार पाच झाले, दहा झाले, पंधरा झाले, अशी ज्या एवढ्या निवडणुका झाल्यावर ज्या गावाकडे त्या येणाऱ्या प्रतिनिधींनी त्या पद्धतीने पाहिलंच नाही की गावाचा विकास व्हावा.
आणि माझी ठाम भूमिका आहे की गावातली लोकं चांगली आहेत. आज गावामध्ये आपण आजूबाजूला गावाच्या पाहिलं तर पन्नास ते साठ लाखाला वन बी एच के चालतोय आणि माझ्या गावामध्ये जर विकायला गेले तर लोक पाच सहा लाखाला विकले जातं. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्या गावाचा विकास चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. त्याकरता गाववाल्यांना त्या मालकी हक्क तो प्राप्त करून देऊन त्याच्यावर परत या नवीन नूतनीकरण करून त्याची घरं बांधली गेली पाहिजे, इमारती, असं माझा एक ध्येय धोरण आहे आणि ते ध्येय धोरण मी या पाच वर्षाच्या याच्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत आहे.
अ, सर, अ, बोला बोला.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपण झोपडपट्टीचं सांगितलं. आज झोपडपट्टी मी बघतोय की सिडको आल्यापासून झोपडपट्टी आहे आणि त्या झोपडपट्टीमध्ये कष्ट आपला एस आर आय स्कीम केव्हाच आणायला पाहिजे होती, पण एस आर आय स्कीमकडे पण कोणी बघितलं नाही. झोपडपट्टी दिवसेंदिवस वाढत चालली. ज्या वेळेला एस आर आय स्कीम त्यांनी लवकर आणली असती तर आज ज्या झोपडपट्टी वाढते ती वाढली नसती. आज मुळात काय झालं, काही लाभार्थी मुंबईचे आहेत ते तिथे त्यांचा लाभ विकून या इथे नवीन झोपड्या काही काही बसवलेल्या आहेत. त्याच्यामुळे जे जुन्या आलेल्या उभ्या झोपडपट्ट्या आहेत त्यांच्यावर तो अन्याय पण होत आहे. तर या सर्व गोष्टीपासून आम्हाला कुठेतरी चांगलं त्यांना करून द्यायचं आहे. त्याच्याकरता जे शासनाने ठरवलं आहे की दोन हजारपर्यंतच्या दोन हजार पाचपर्यंतच्या ज्या झोपड्या आहेत त्यांचा विकास करण्यासाठी कस्टल डेव्हलपमेंट हा आग्रही भूमिका असेल, आपण एस आर I scheme आग्रहाची भूमिका माझी असेल,
अ, सर, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, शा तुमच्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि स्थानिक उमे- आमदार जे आहेत त्या भारतीय जनता पार्टीचेच आहेत. तुम्हाला काय वाटतं की बेलापूर गावामध्ये पॅनलमध्ये तुमची उमेदवारी एकंदरीत पाहता पूर्णतः पोषक वातावरणाच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे पॅनल आणि उमेदवार सर्व निवडून येतील का?
यायलाच पाहिजे शंभर टक्के. आज तुम्ही जर बाकी महाराष्ट्राचा पण रिझल्ट पाहिला तर भारतीय जनता पार्टी एक नंबरला आहे आणि एकनाथ शिंदे शिवसेना आहे ते दोन नंबरला आहे. त्याच्यामुळे लोकांना विकासाचा जो आपला मार्ग आहे, जो केंद्रापासून जो राज्यापासून जो विकास झालेला आहे प्रत्येक ठिकाणी, त्याकरता लोक खुश आहेत. त्यामुळे लोकांनी या गावाचा पण विकास साधण्यासाठी, गावा प्रभागाचा विकास साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायची त्यांनी एक ध्येय धोरण अवलंबले आहे. आणि लोकांकडनं मला साथ आहे की तुम्ही उभे राहा, इतके वर्ष तुम्ही उभे राहिले नाहीत तर तुम्ही आता उभं राहून आम्हाला चांगला एक उमेदवार प्राप्त होईल असं लोकांचे म्हणणं. ज्या वेळेला आम्ही सिडकोचं आंदोलन घेतलं त्यावेळेपासून लोकांचं एक भावना निर्माण झाली की बाबा यांच्या इथे काही नसताना सिडकोचं एवढं मोठं जटिल प्रश्न होता ट्रान्सफर चार्जेसचा, तो मिटवण्यासाठी यांनी प्रयत्न केले. आणि आत्ता जी सिडकोनी भूमिका घेतली फ्री होल्डची, त्या फ्री होल्डच्या भूमिकेला त्यांनी हे पण काढलेलं आहे, जी आर पण काढलेलं आहे. आता त्याच्याबद्दल आमची एवढीच भूमिका राहील की तुम्ही ठीक आहे, प्री होल्ड करतात, पण तुमचा दहा टक्के जो रेशो आहे मार्केट व्हॅल्यूच्या तो दोन टक्क्यावर आणावा. आमचे सर्व इमारतीवाले आहेत किंवा भूखंड ज्यांचे आहेत सिडकोकडे, त्यांनी दोन टक्क्यामध्ये ते तयार होतील आणि त्यांना आम्ही तयार करू.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे केंद्रातून निघणारी जी काही विकास गंगा आहे ती राज्याच्या मार्फत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि बेलापूर पॅनल क्रमांक सत्तावीस मध्ये जर आणायची असेल तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, महायुतीचे उमेदवार जे आहे निवडून देण्यासाठीचं आवाहन प्रमोदजी जोशी जे इच्छुक उमेदवार आहे भारतीय जनता पार्टी बेलापूर क्रमांक सत्तावीस मधून यांनी केलेलं आहे. तर बेलापूर प्रभाग क्रमांक पॅनल क्रमांक सत्तावीस आहे तेथील नागरिकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे, जर प्रभागाचा विपा पॅनलचा विकास जो आहे तो झोपडपट्टी असू दे, श्रमिक नगर असू दे किंवा ग्राम ग्रामीण भाग असू दे, ग्रामस्थ भूमिपुत्र जिथे राहतात प्रकल्पग्रस्त, त्याचप्रकारे कॉलनी असू दे, असे विविध प्रश्न जे केंद्र शासनाकडे असतील, राज्य शासनाकडे असतील प्रलंबित, ते जर सोडवायचे असतील तर स्थानिक उमेदवार हा त्याच केंद्रीय राज्यीय सत्तेचा असणं गरजेचं आहे, सत्ताधारी पक्षाचा असणं गरजेचं आहे, त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पॅनल क्रमांक सत्तावीस मध्ये पूर्ण जोराने आणि पूर्ण ताकदीने प्रमोद जोशी निवडणूक लढवून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, मैदानात उतरणार आहे. त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे की नागरिकांचंच म्हणणं आहे मुळामध्ये की त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी घ्यावी आणि त्यांनी जिंकण्यासाठी हा नागरिकांनी त्यांचा विडा उचललेला आहे की त्यांना जिंकवून येण्यासाठी नागरिक आजच्या तारखेला पूर्णतः प्रयत्नशील आहे. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई पॅनल क्रमांक बेलापूर सत्तावीस मधून.